म्हणजे ज्या शेतकऱ्याची अशी परिस्थिती, घरात खायला नाहीये, दुष्काळी परिस्थिती होती, मी ग्रामीण विकास मंत्री म्हणून काम केलं, म्हणून ग्रामीण भागाच्या प्रचारामध्ये मी ठणकावून सांगू शकते की या मराठवाड्याच्या दुष्काळामध्ये मुंडे साहेब उपोषणाला बसले होते, राजनाथजी दौऱ्यावर आले होते, आडामध्ये हजारो पोहरे होते, आडात पाणी नव्हतं, फक्त डोळ्यात पाणी होतं. ही परिस्थिती मराठवाड्याची होती. जलयुक्त शिवार योजनेचा जन्म तुमच्या डोळ्यातल्या पाण्यामुळे झाला आणि जलयुक्त शिवार योजनेने या मराठवाड्यामध्ये मोठ्या मोठ्या चांगल्या गावांमध्ये टँकर मुक्ती केली. दादांची खोली दिसायची, दादा कधी पहाटे पहाटे लाईट लागायची, रात्री लवकर बंद व्हायची, म्हणजे एक शिस्तीचं जीवन जगायचे. एक शिस्तीचा भोक्ता, एक प्रशासनावर पकड असणारा एक नेता महाराष्ट्राने गमावलेला आहे. आणि त्यामुळे आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की ते प्रचाराच्या सभा घेणार नाहीत. त्यामुळे आमचं दायित्व वाढलेलं आहे की आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमचं सरकार यांनी केलेलं काम हे तुमच्यापर्यंत मांडायचं. तुम्ही तर आधीच ठरवलंय की आम्हाला मतच द्यायचे. मग मी म्हणलं ही सभा कशाला घेतली, ताईला आणा, दुसरं काही नाही तुमचं चाललंय, कुठेही ताईला आणा, ताईला बाहेर ताईचं भाषण ऐकायचंय. आता भाषण जरा बरं जमतं, रक्तात आहे दोन्हीकडून. मग मी म्हणलं आपण बोलायचं काय, लोकांची तर मानसिकता तयार आहे, पण कमळाच्या फुलाला मत का द्यायची, का आमच्या जिल्हा परिषदमध्ये सत्ता आमची आणायची, हे तुम्हाला सांगण्यासाठी मी इथे आलेले आहे. तुम्ही म्हणताल ताई आल्या, ताईंनी मतं मागितले, ताईला आम्ही देणार, अतुलजी आले त्यांनी मतं मागितले आम्ही देणार, दानवे साहेब आले, डॉक्टर साहेब आले, सगळे हे आहेत त्यांच्यासाठी देणार. स्वतः रामू काकांचं काम आहे, त्यांच्या सुविद्य पत्नी जिल्हा परिषद अध्यक्ष राहिलेले आहेत, ह्या सगळ्यांच्या नावाने तुम्ही देणार आहात. पण विजयाची मोहर लावायची असेल तर आपल्याला विचार करावा लागेल. या देशामध्ये आता कुणाचं सरकार आहे, कुणाचं आहे? हे कॅमेरावाले तुम्ही जरा शांत बसा, हाक मारायला. ते लहान लेकराचा आवाज आला, मी आपल्या हेलिकॉप्टरमध्ये चढत होते, मला इतकं त्यांनी पोटातून ओरडलं की म्हणलं या इकडं. तर आता इकडं खूप आहे, एवढं गडबड होईल आणि पुढची सभा आहे, त्याचं पण बिचारा ऑक्सिजनवर आहे, तिकडचा पण जिल्हा परिषदचा उमेदवार आणि पंचायत समिती, त्यांनाही निवडून आणावं लागेल. आता मला जर काम करायचंय, तुमचं प्रेम मिळवायचंय, तर प्रत्येकाशी सेल्फी काढणं काही शक्य नाही. ज्याचं भाग्य आहे ते काढत राहा, मला फक्त थोडी वाट करून द्या, म्हणजे मला पुढच्या सभेला जाता येईल. पण 7 तारखेला काय करणार, काय दाखवा, दोन्ही हात वर करा आणि कमळ दाखवा, कमळ, आणि माझ्याबरोबर जोरात घोषणा द्या, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, जय हिंद, जय महाराष्ट्र. या देशामध्ये 1 लाख अशा लोकांना मी मुख्य प्रवाहात आणणार आहे ज्यांना कुठलाही राजकीय वारसा नाही. तुम्ही म्हणताल ताई म्हणायला तर राजकीय वारसा आहे, स्वतःला राजकीय वारसा आहे, मला आहे, पण माझे वडील गेल्यानंतर मी संघर्ष यात्रा काढली, 300 सभा घेतल्या, सरकार आल्यानंतर मग मंत्री झाले अनेक मंत्र्यांबरोबर, केवळ त्यांच्या जागेवर नाही झाले, मी त्यांची जागा भरून काढण्यासाठी रात्रीचा दिवस आणि हाडाची काडं केली आणि म्हणून पक्षाने माझ्या पाठीवर शाबासकी दिली. माझ्या जीवनामधल्या माझ्या परीक्षा मी दिल्या, त्याच्यामध्ये उत्तीर्ण झाले म्हणून मी आज तुमच्या समोर उभी आहे. कारण हे भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ शकतं, म्हणून भारतीय जनता पार्टीला मत द्यायचं. शेतकऱ्यांची चिंता करणाऱ्या नॅशनल हायवेचे जाळं आमच्या गडकरी साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये केलंय. आता अष्टविनायकला जा, शक्ती मार्ग बघा, आता हा समृद्धी मार्ग बघा, सगळीकडे एक स्पीड आलेला आहे, लवकर जलद सगळीकडे आपण पोहोचू शकतो. का मुंबईला आहे 4.5 तासात मुंबई, ही परिस्थिती आहे. अंतर शहरा शहरातलं कमी करण्याचं काम हे रोडचं जाळं करून, महामार्गांचं जाळं करून आम्ही केले, म्हणून आम्हाला मतदान द्यायचं. 2014 मध्ये मोदीजी प्रधानमंत्री झाले. मला सांगा बरं, त्याच्या आधी गावामध्ये सगळं गाव हे शौचालय पूर्ण झाले पाहिजे असं कोणताही नेता म्हणला नाही. लाल किल्ल्यावर मोदीजींनी स्वच्छता अभियान दिलं, कारण या मायमाऊलीची कुचंबना होत होती, गावामधल्या आरोग्याची कुचंबना होत होती आणि म्हणून स्वच्छता अभियान दिलं. उज्ज्वला गॅस सारखी योजना दिली. चुलीसमोर बसून खोकणाऱ्या आईच्या पोटी जन्म घेतला होता म्हणून चुलीकडे बसणाऱ्या बाईचं दुःख त्यांना माहित होतं. त्यांच्या आईचं दुःख बघून तुमच्या आईसाठी त्यांनी उज्ज्वला योजना दिली, म्हणून आम्हाला मतदान द्यायचं. आता मी असंख्य योजना सांगू शकते. मी ग्रामविकास मंत्री असताना मुख्यमंत्री ग्राम सडक कितव्यांदा, आता मला सांगा, मला आता सांगा की देशात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे, आता संभाजीनगर महापालिकेमध्ये आमचाच झेंडा भारतीय जनता पार्टीचा आहे. नाशिक, पुणे, मुंबई, कोणती महानगरपालिका नाही जिथे भारतीय जनता पार्टीने सर्वाधिक जास्त निवडून आणलेले आहेत त्यांचे सदस्य. नंबर 1चा पक्ष भाजपा राहिलेला आहे. मग अशा वेळी भारतीय जनता पार्टीची ताकद वाढते. आज मला सांगा, दिल्लीमध्ये, हरियाणामध्ये, युपीमध्ये, गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये, आत्ताच झालेल्या बिहारमध्ये आणि आता होणाऱ्या बंगालमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी मोठ्या ताकदीने निवडून येणार. मग का लोक भाजपला मत देतात? का का शेतकरी देतात? सांगा मला, तुम्ही शेतकरी आहेत का नाही? टोपीवाले, शेतकरी सन्मान योजना आहे का नाही? किती देतात? 2000. टोटल किती वर्षाला? आणि वरचे खालचे मिळून असे काय अर्धवट अर्धवट सांगायले बघा माणसं. आता तर बाहेर कशा प्रामाणिक असतात बायका. किती मिळतात महिन्याला? हा, आणि 1500. आणि वर्षाला गणित करा, 18,000 म्हणजे यांना 12, तुम्हाला 18, कारण तुम्ही पटकन सांगितलं. हे म्हणते दोन, मग खालचे मग वरचे, आणि दोन्ही आमचेच आहेत ना. 18,000 म्हणजे ज्या शेतकऱ्याची अशी परिस्थिती, घरात खायला नाहीये, दुष्काळी परिस्थिती होती, मी ग्रामीण विकास मंत्री म्हणून काम केलं, म्हणून ग्रामीण भागाच्या प्रचारामध्ये मी ठणकावून सांगू शकते की या मराठवाड्याच्या दुष्काळामध्ये मुंडे साहेब उपोषणाला बसले होते, राजनाथजी दौऱ्यावर आले होते, आडामध्ये हजारो पोहरे होते, आडात पाणी नव्हतं, फक्त डोळ्यात पाणी होतं. ही परिस्थिती मराठवाड्याची होती. जलयुक्त शिवार योजनेचा जन्म तुमच्या डोळ्यातल्या पाण्यामुळे झाला आणि जलयुक्त शिवार योजनेने या मराठवाड्यामध्ये मोठ्या मोठ्या चांगल्या गावांमध्ये टँकर मुक्ती केली, नदीतलं पाणी अडवलं, जिरवलं, विहिरीला पाणी आलं. आज हर घर नल ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी योजना दिली, कारण गरिबांचं दुःख नरेंद्र मोदींना माहिती आहे. कारण नरेंद्र मोदी काय प्रधानमंत्र्याच्या किंवा मुख्यमंत्र्याच्या किंवा मोठ्या नेत्याच्या घरी जन्मले नाही. त्यांचे वडील रेल्वे स्टेशनवर चहा बनवायचे आणि मोदीजी लहान असताना त्या वडिलांना मदत करायचे तिथे त्या ठेल्यावर. विचार करा, का भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं आहे की एका ठेल्यावर चहा विकणाऱ्या गरीब माणसाचा मुलगा देखील त्या देशाचा प्रधानमंत्री बनू शकतो. आता आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन, आम्ही जेव्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष होतो.